पुण्यातील स्वारगेट बस स्टँडवर एका मुलीवर अत्याचार झाल्याचं प्रकरण सगळ्या राज्यात चर्चेत आहे. त्यावरून राज्यात महिला सुरक्षित आहेत की नाही असे प्रश्न विरोधकांकडून सातत्यानं विचारण्यात येत आहेत. विरोधकांनी यावरून सरकारला घेरलं सुद्धा होतं. अशातच जळगावमधून एक बातमी आली आणि राज्यातला महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची नात आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणींना टवाळखोरांच्या छेडछाडीला सामोरं जावं लागलंय. 28 फेब्रुवारीला झालेल्या घटनेनंतर 2 दिवस उलटून गेल्यावरही आरोपींवर कारवाई करण्यात आली नसल्यानं केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आक्रमक झाल्या आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. त्यानंतर पोलिसांनी 7 जणांविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून 4 जणांना अटक केल्याची माहिती देण्यात येते. त्यातच खडसे कुटुंबांनी संबंधित आरोपी हे शिवसेना नेते स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप केल्यानं या घटनेला राजकीय रंगही चढू लागल्याचं बोललं जात आहे. खडसेंच्या मुलीच्या छेडछाडीचं हे प्रकरण नक्की आहे काय, त्यातून राजकीय नेत्यांमध्ये काय आरोप प्रत्यारोप झालेत याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंची मुलगी आणि तिच्या मैत्रिणींसोबत नेमकं काय झालं ते बघूयात. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी या गावी महाशिवरात्रीनिमित्त मोठी जत्रा भरते. त्या जत्रेला 28 फेब्रुवारीला मंत्री रक्षा खडसे यांची मुलगी तिच्या मैत्रिणी आणि सुरक्षा रक्षकांसोबत गेली होती. यावेळी काही टवाळखोर तरुणांनी त्यांचा पाठलाग केला. रात्री 8:45च्या सुमारास खडसेंची मुलगी मैत्रिणींसोबत पाळण्यात बसण्यासाठी गेली. त्यावेळी आरोपीही त्याच पाळण्यात बसले. त्यावेळी त्यांनी एका मुलीला धक्का दिला. मोबाईलमध्ये मुलींचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. दरम्यान आरोपी व्हिडिओ रेकॉर्ड करत असल्याचा संशय मुलींच्या सुरक्षा रक्षकांना आला. त्यावरून त्यांनी संबंधित टवाळखोराच्या हातामधील मोबाईल घेऊन पडताळणी केली. आपला मोबाईल हिसकावल्याचा राग आल्यानं त्या टवाळखोरांनी पोलीस असलेल्या सुरक्षा रक्षकाला धक्काबुक्की केली, तसंच मुलींशीही गैरवर्तणूक केली. या प्रकरणी सुरक्षा रक्षकांनी 28 फेब्रुवारीला कलम 353 नुसार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र त्यानंतरही या प्रकरणी कोणावरही कारवाई करण्यात आली नाही. तक्रार दाखल झाल्यानंतरही काहीच कारवाई होत नसल्यानं या प्रकरणाची कुणालाही माहिती नव्हती. त्यानंतर 2 मार्चला केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी या प्रकरणी आक्रमक पाऊल उचललं. रक्षा खडसे या कामानिमित्त गुजरातला होत्या. त्या 2 मार्चला मुक्ताईनगरला आल्या. झालेल्या प्रकाराची त्यांच्या मुलीनं यापूर्वीच कल्पना दिलेली होती. मात्र तक्रार करूनही कारवाई झाली नसल्याचं पाहून रक्षा खडसेंनी तडक मुक्ताईनगर पोलीस ठाणे गाठलं. त्यावेळी त्यांनी पोलिसांना चांगलंच धारेवर धरलं आणि 2 दिवसांपूर्वी झालेल्या घटनेप्रकरणी पोलिसांनी 7 जणांविरोधात विनयभंग आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोडी, अनुज पाटील, चेतन भोई, सचिन पालवे आणि किरण माळी या आरोपींचा समावेश आहे. यापैकी 4 जणांना पकडण्यात पोलिसांना यश आलं असून बाकी आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 3 पथकं तैनात करण्यात आली आहेत. यावेळी खडसेंनी झालेल्या प्रकाराचा घटनाक्रमही सांगितला.
केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीसोबत असा प्रकार घडल्यानं सगळ्या राज्यात या प्रकरणाची चर्चा झाली. या प्रकरणाबाबत रक्षा खडसे म्हणाल्या, महाशिवरात्रीच्या निमित्तानं संत मुक्ताबाईंची यात्रा असते. त्या यात्रेनिमित्त अनेक लोक सहभागी होत असतात. परवा रात्री मी गुजरातला होते, त्यावेळी माझ्या मुलीचा मला फोन आला. तिने मला यात्रेत जायचं आहे असं सांगितलं. मी त्यांना सुरक्षेच्या दृष्टीनं सुरक्षा रक्षकांसह तुझ्या मैत्रिणी आणि ऑफिसमधील 2-3 लोकांना सोबत घेऊन जा असं सांगितलं. पण तिथे गेल्यानंतर काही टवाळखोर मुलांनी माझ्या मुलीसह तिच्या मैत्रिणींचा पाठलाग केला. ते टवाळखोर मुली बसल्या त्या पाळण्यात शेजारी जाऊन बसले. त्यानंतर आमच्या सुरक्षा रक्षकानं मुलींना दुसऱ्या पाळण्यात बसवलं. मात्र तिथेही ती टवाळखोर मुलं आली आणि मुलींना त्रास द्यायला लागली. ते मुलींचे व्हिडिओ काढत असल्यानं त्यांना सुरक्षा रक्षकांनी हटकलं तर त्यांनाही त्या मुलांनी धक्काबुक्की केली. पुढे रक्षा खडसे यांनी असंही सांगितलं की यापूर्वीही मुलीसोबत संबंधित आरोपींनी असाच प्रकार केला होता. या यात्रेनिमित्त कोथळी गावात खडसे कुटुंबाच्या वतीनं दरवर्षी फराळ वाटप करण्यात येतं. त्या कार्यक्रमात मुलगी सहभागी झाली होती. त्यावेळी भोई नावाच्या तरुणानं तिचा पाठलाग केला होता, मात्र त्यावेळी दुर्लक्ष केलं होतं. त्यानंतर यात्रेतही या भोईसह इतर आरोपींनी मुलीचा पाठलाग केलाय. त्यामुळं मी एक मंत्री म्हणून नाही तर एक आई म्हणून पोलीस स्टेशनला आले. जर मंत्र्यांच्या मुलींसोबत असं घडत असेल तर बाकीच्या मुलींचा तर आपण विचारच करू शकत नाही. या टोळीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मी आजच्या आज सगळ्यांना अटक करायला लावली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांसोबत आपण बोललो आहोत असंही रक्षा खडसेंनी सांगितलं. त्यातच सोशल मीडियावर या प्रकरणाबद्दल एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत असल्यानं या प्रकरणाला मोठी हवा मिळाल्याचं दिसून येत आहे. ही ऑडिओ क्लिप केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आणि आरोपी पियुष मोरे यांच्या संवादाची असल्याचं बोललं जात आहे. त्यातून खडसेंनी मोरेला चांगलं सुनावल्याची चर्चा आहे. पियुष, तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी माझ्या मुलीचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही त्याला सपोर्ट करता, तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? तुझ्या बहिणीसारखी आहे ती. तो व्हिडिओ करतो म्हटल्यावर तू त्याच्या थोबाडीत 2-3 वाजवायला पाहिजे होत्या. तो पाळण्यात मुलींच्या मागे जाऊन बसला. या घटना 2 वेळा झाल्यात. ती माझी मुलगी आहे, तिच्या सेफ्टीसाठी पोलीस आहेत. त्यांना संशय आला म्हणून त्या पोरांना विचारलं. त्यानंतर तुला सुरक्षा रक्षकाला बोलायची गरज काय होती? तुम्हाला काही असतं ना तुम्ही या लेवलपर्यंत गेले नसते. त्या लोकांना तिथून हाकललं असतं. ते लोक आमदार साहेबांचेच आहेत ना. माझ्या मुलीच्या बाबतीत असं काही वागाल ना तर मी कोणाला सोडणार नाही, असा इशाराही रक्षा खडसेंनी फोनवर दिल्याची चर्चा आहे. यावेळी पियुष मोरेनं मी कुणालाही सपोर्ट केला नाही, सुरक्षा रक्षकानं थेट फोन घेतल्यानं त्यावर बोललो, हे प्रकरण झालं त्यावेळी मी तिथे नव्हतो अशी बाजू मांडण्याचा प्रयत्न केल्याचंही व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येत आहे. पण ही ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे याबद्दल अजूनही पुष्टी झालेली नाही. या ऑडिओ क्लिपमुळं आता छेडछाडी प्रकरणातील आरोपी हे शिंदे गटाचे नेते आणि मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप होतोय. तसंच मुलीचे आजोबा आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि मुलीची आत्या आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसेंनीही असे आरोप केलेत.
याआधीही परिसरात अशा अनेक घटना घडल्या आहेत, परंतु मुली पोलीस स्टेशनला जायला घाबरतात. मी माझ्या नातीला सांगितलं की तू स्वतः जाऊन तक्रार कर, आपण घाबरता कामा नये. रक्षाताई देखील या संदर्भात पोलिसांशी बोलल्या आहेत. मी स्वतः पोलिसांशी बोललोय. हे फक्त टवाळखोर नाहीत तर गुंड आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यांनी आमच्या मुलींचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलंय. त्याचवेळी सुरक्षेसाठी असलेल्या पोलिसांनी त्याला अडवलं होतं, पण त्यांनी पोलिसांनाही मारहाण केली. त्यांना स्थानिक लोकप्रतिनिधीचं संरक्षण आहे असं एकनाथ खडसे म्हणाले. तर एका मंत्र्याच्या मुलीसोबत असला प्रकार होत असेल तर राज्यातील इतर मुलींना न्याय कसा मिळणार? यातून महिलांना सुरक्षा देण्यासाठी गृह खातं अपयशी ठरतंय. पोलीस यंत्रणा दबावातून गुन्हेगारांना पाठीशी घालते का? आरोपी कोणाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना वाचवण्याचं काम सुरू आहे का? असे प्रश्न रोहिणी खडसेंनी उपस्थित केलेत. खडसे कुटुंबाकडून शिवसेनेवर आरोप होत असताना मुख्यमंत्री फडणवीसांनी या घटनेमध्ये दुर्दैवानं एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असल्याची माहिती आहे. या लोकांनी अतिशय वाईट प्रकारचं काम केलंय, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणातील सगळ्या आरोपींना अटक केली जाईल, त्यांना माफ करता येणार नाही, सगळ्यांवर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन फडणवीसांकडून देण्यात आलंय. खडसे कुटुंबाकडून होणाऱ्या या आरोपांना शिवसेना नेते आणि मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनीही उत्तर दिलंय. झालेल्या घटनेचा मी निषेधच करतोय, यातील आरोपींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. पण मुक्ताईनगरमध्ये काही झालं की खडसे फॅमिलीकडून आमदार आणि आमदारांच्या लोकांचं नाव घेणं हे काही मला पटत नाही. छेडछाड करणारा, क्लिप करणारा जो कोणी असेल, मग तो कोणाचाही कार्यकर्ता असो, त्याला कठोर शासन झालंच पाहिजे. आजचं सरकार सामान्य महिलांवर अत्याचार झालं तरी लगेच ॲक्शन घेतं, हे पुण्यातील स्वारगेट प्रकरणातून स्पष्ट झालंय. आता या प्रकरणातही 2 गुन्हे दाखल आहेत, मात्र आरोपीला आरोपी ठरवा, त्यांना कुठल्या तरी पक्षाचा टॅग देणं योग्य नाही. या प्रकरणातील 4 आरोपींची नावंही मला माहिती नव्हती. त्यातील पाटील नावाचा आरोपी हा रक्षाताईंच्या गुरुभावाच्या नात्यातील आहे, मग तो भाजपशी संबंधित झाला का? आता मुख्यमंत्री फडणवीसांना तसंच ब्रीफिंग गेल्यानं त्यांनी एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असा शब्द वापरला असेल. याबाबत मी त्यांची भेट घेऊन सर्व काही सांगणार आहे असं शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलंय. एकीकडे या प्रकरणी राजकीय धुळवड सुरू असतानाच पोलिसांनी मात्र आमच्यावर कुठलाही दबाव नसल्याचं सांगितलंय. या प्रकरणी बोलताना पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे म्हणाले की 28 फेब्रुवारीला कोथळीत यात्रेत काही मुली गेल्या होत्या, त्यावेळी त्यांचा आरोपींनी पाठलाग केला. तसंच पाळण्यात बसताना त्यांनी एका मुलीला धक्का दिला. आरोपींनी व्हिडिओ केल्याचंही मुलींचं म्हणणं आहे. जेव्हा गार्डनं हे बघितलं तेव्हा त्यानं या मुलांना अडवून मोबाईल जप्त केला आणि चौकशी केली. ह्यानंतर मुलांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. या प्रकरणी विनयभंग आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील अनिकेत भोईला अटक केली आहे. त्याच्यावर यापूर्वी 4 गुन्हे दाखल आहेत, तर इतरांवर कोणतेही गुन्हे नाहीत. या प्रकरणी आम्हाला कोणत्याही नेत्यानं फोन करून दबाव आणला नाही असंही पिंगळेंनी सांगितलंय.
त्यामुळं एका बाजूला राज्यातल्या महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न विचारला जात असताना केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीलाच अशा घटनेला सामोरं जावं लागल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सोबतच या प्रकरणातले आरोपी कधी अटकेत येणार हा प्रश्न महत्त्वाचा असताना मुक्ताईनगरमध्ये रंगलेली राजकीय धुळवड नेमकं काय वळण घेणार हा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आलाय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.